झाली आता पापडांना सुरुवात बघा आमच्या. आता हे असं हातावर पीठ मऊ करून घ्यावं लागतं या. आणि हे काय पापड झाले चालले, पापड बघितली का? पापड चालल्यात करायचे आता ऑनलाईन पापड. आता पुण्यावाल्या ताईंना दिले पापड, एक किलो पाठवले, मुंबईच्या ताईंना पाठवले पापड. सुरुवात ही पुण्यावाल्या ताईंचे पापड आहेत बघा बनवायचे. आता झाली सुरुवात. कधी तुम्ही सारखी म्हणायचं मामी कधी पापड सुरू करताय, कधी करताय. मग आता चालू केलं पापडाचं बघा आम्ही. आता दोन दिवस झालं केलं बघा चालू. मामा जात्यात रोज बाजारला, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढायला झालं नाही आणि टाकायला पण झाला नाही. आणि त्या दिवशी तिकडे गेलते ते मंत्रालयांचं साहेब वर्षश्राद्ध होतं, तर मग तेव्हा तिकडे पण गेले होते ते. हम्म, आमचा खुशाल आलाय अजून व्हायला. खुशालची दिंडी जायची बघा. एकनाथ महाराजांची षष्टी असते का तेव्हा जाते बघा. हा मग ते नाही अगं, ते त्याच्यावर नाही घेतलं, ह्याच्यावरच आहे इकडं आहे.
त्यासाठी राहिलंय माझं काल बी म्हणलं तीन वाजले तर आता गेली असं.
नाही ना, लाईटच नाही, कुठंच नाही लाईट, तांब्याच्या वस्तीवर नाही, कुठंच नाही. हा हे काय पापड चालल्यात करायचं. हम्म. हा हा ठेव. लाट माझ्या तोंडात धरलेलं. हर्षी दिदी बी आमची लाटू लागते बघा पापड. साक्षी पण करू लागते काम लय. साक्षी पण भरपूर काम करते. काय सांगायचं साक्षीचं आता तुम्हाला. होय हर्षदा. पण हा पापड तुम्हाला ऑनलाईन कोणाला पाहिजे असतील तर मिळ मिळतील बरं का. पापड सांडगे आपल्याकडे आहेत. पापड सांडगे कुरडया आणि हे तांदळाचे पापड आणि शेवया, गव्हाच्या पिठाच्या शेवया गऱ्याच्या पण हो होत्यात आणि गव्हाच्या पिठाच्या पण होत्या. ठीक आहे, आता उन्हाळी काम चालूच केलेत बघा आता आम्ही. फक्त बा पापडाच्यासाठीच थांबवलं होतं, म्हणलं रानातली कामं उरकल्यावर मग करावं परत चालू म्हणलं. आता झाले बघा चालू. आता हे दोन महिने कंटिन्यू पापडचं चालूच राहणार आहे. कोणाला ऑर्डर टाकायचं त्यांनी टाका. तुम्हाला तर माम मामाचा नंबर माहितीच आहे का? परत एकदा सांगा साक्षी पप्पांचा नंबर. बरं मी सांगते, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट आहे ना? हाच आहे नंबर. हा ह्योच आहे नंबर पहिलाच आहे ते. चला मग बाय. आपल्या घरगुती पापड आहेत हातावर लाटलेले, मशनीचे नाही काय नाही. तर मश हातावर लाटलेले दाखव पापड.
हातावर लाटलेले पापड ते कडकीची मशनीचे नाही.
ह्याच्यात गोल कोणाचा आहे?
हम्म.
गोल कोणाचा आहे ह्याच्यात? होय काय हो.
इकडल्या साईडच्या हर्षद दिदीचं आहे म्हणा.
दगड बिगड इथं लावायला.
दगड का?
हम्म. एवढा.
कवा आलाय?
अरे दगड इथं लावाय बारका.
शनिवारी आलाय वय. कशाला आलाय? हम्म?
दिंडीला जायचं.
दिंडीला वय.
हम्म.
हम्म हम्म. फरशी बसवायचं चाललंय इथं शेडमध्ये.